आपल्यासमोर अक्षरमालिका या घटकावरील आधारित पुढचा एक प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये काही अक्षर समूह दिलेत, Z Y X, W V U प्रश्नचिन्ह आणि क्यू पी ओ. प्रश्नचिन्हाच्या जागी तीन अक्षराचा जो अक्षर समूह असणार आहे तो आपल्याला दिलेल्या या चार पर्यायामधून शोधायचा आहे. त्यासाठी आपल्याला परत ए बी सी डीची मदत घ्यावी लागणार आहे आणि नेहमीप्रमाणे आपण ए बी सी डी लिहून ठेवायचीच आहे कच्चा काम करण्यासाठी दिलेल्या जागेमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, पहिला अक्षर समूह जो आहे तो आपला झेड वाय एक्स, सलग तीन अक्षर आहेत. त्याच्यानंतर पुढचा अक्षर समूह आहे आपला W V U, W V U, सलग तीन अक्षर आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा आपला जो असायला पाहिजे तो दिलेला नाही, पण पुढचा जो आहे तो आपण बघूया, क्यू पी ओ असा तीन आहे. म्हणजे मधला जो आपल्या प्रश्नचिन्हाचा आहे शोधायचा आहे तो बरोबर तीन अक्षराचा हा अक्षर समूह असणार आहे आणि त्यासाठी आपला पर्याय टी एस आर असा पर्याय पर्याय क्रमांक कुठे दिसतोय तर पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतोय. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे असणार.